साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 52. दीपक, मी कधी आई होणार? जीविका दीपकला म्हणाली. त्यांनी खूप प्रयत्न केले पण जीविकाला दिवस राहत नव्हते. राहिले तरी 2 महिने होताच मिसकॅरेज व्हायचं. ती खूप टेन्शनमध्ये होती. तिची तब्येत खराब होत चालली होती. दीपक तिला समजावून सांगण्याचा पण तिचं मन उदासच राहायचं. जीविका आणि दीपकने मोठमोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली पण तरी ते आई वडील होऊ शकले नाही. दोन्ही परिवारांना वाईट वाटत होतं. रंजना यांना जीविकाचं वाईट वाटायचं. अनिशाने तिच्याकडून होईल ते प्रयत्न केले पण हाती निराशाच यायची. जीविकाने स्वतःला घरात कैद करून घेतलं. तिचं मन कुठेच लागत नव्हतं. सारखी रडायची. त्यामुळे ती सतत आजारी असायची. अग्नेयने तिला समजून सांगितलं पण तिच्यावर काही परिणाम झाला नाही. दीपक, आपण कधीच आईवडील होऊ शकणार नाही का? मला माझं बाळ हवं आहे. मला आई व्हायचं आहे. ती त्याच्या कुशीत शिरून रडत होती. जीविका, आपण सगळे प्रयत्न केले पण नाही आपण आई वडील होऊ शकलो. आता तू जास्त विचार करू नको. वाटलं तर आपण एखादं बाळ अनाथ आश्रमातून दत्तक घेऊ. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. ठीक आहे, आपण एखादं बाळ दत्तक घेऊया. त्यांनाही आईवडिलांची गरज आहे. आपल्याला बाळाची गरज आहे. आपण उद्याच जाऊन बाळ दत्तक घेऊ. ती खुश होऊन म्हणाली. तसा दीपक पण खुश झाला. आपण उद्याच जाऊया. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. त्याने खूप दिवसानंतर तिच्या चेहऱ्यावर आनंद बघितला. दुसऱ्या दिवशी सकाळी जीविका, दीपक मृदुला यांच्याकडे आले. मुकेश पण होते. डॅड, मॉम, आम्ही दोघांनी एक निर्णय घेतला आहे पण तुमची परमिशनसुद्धा हवी आहे. दीपक म्हणाला तसं मृदुला यांनी मुकेश यांच्याकडे बघितलं. कसला निर्णय घेतला तुम्ही? मुकेश म्हणाले. तशी दीपकने हिंमत केली. आम्ही एखादं बाळ दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आहे. दीपक म्हणाला. मृदुला आणि मुकेश दोघांना धक्का बसला. तुम्ही निर्णय घेतला आहे तो खूप चांगला आहे पण तुम्ही त्या बाळाची व्यवस्थित काळजी घेणार का? मूल सांभाळणं सोपं नाही. मुकेश म्हणाले. डॅड, मी त्या बाळाचा चांगला सांभाळ करेल. प्लीज विश्वास ठेवा. जीविकाच्या डोळ्यात पाणी आलं. ठीक आहे, तुमच्यावर विश्वास आहे म्हणून मी मूल दत्तक घ्यायला मान्यता देतो. मुकेश म्हणाले तसा दोघांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला.
त्यांनी मृदुला आणि मुकेशचा आशीर्वाद घेतला. आपण सगळेच जाऊया. मी एका अनाथ आश्रमात चौकशी केली आहे. फक्त तुमची परमिशन पाहिजे होती, दीपक म्हणाला. आता मिळाली ना परमिशन, मग चला, मृदुला म्हणाला. तसे ते चौघं निघाले. वात्सल्य त्या अनाथ आश्रमाचं नाव होतं. दीपक या तिघांना तिथे घेऊन आला. जीविकाचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. ती खूप खूप खुश होती. जीविका, दीपक, मृदुला आणि मुकेश आश्रमात आले. तिथे एका जणाला विचारलं तसं त्याने त्या अनाथ आश्रम चालवणाऱ्या मॅडमचं कॅबिन दाखवलं. हे चौघं तिकडे निघाले, पण अचानक जीविकाला चक्कर आली तशी ती धाडकन पडली. जीविका! ते तिघेही तिच्याजवळ आले. आश्रमातले काम करणारे धावत पळत आले. जीविकाला तिथेच एका रूममध्ये ठेवलं. तिच्यासाठी डॉक्टर बोलवला. काय झालं डॉक्टर? दीपकने डॉक्टरांना विचारलं. ह्या प्रेग्नेंट आहे, डॉक्टर म्हणाले तसा दीपकला आपल्या कानांवर विश्वास बसला नाही. काय म्हणालात? त्याने परत विचारलं. तुमच्या मिसेस प्रेग्नेंट आहे, डॉक्टर म्हणाले तसं त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मृदुला यांनी तोंडावर हात ठेवला. तुम्ही कसं म्हणू शकता की जीविका प्रेग्नेंट आहे? तिला बाळ होत नाही म्हणून आम्ही आज इथे एक मूल दत्तक घेण्यासाठी आलो होतो, मुकेश म्हणाले. मी माझ्या अनुभवावरून सांगतो की ह्या 100% प्रेग्नेंट आहे. कधीकधी माणसाच्या शरीरात बदल होतो आणि वरच्याची मर्जी असेल म्हणून त्याने आज तुम्हाला इतक्या चांगल्या ठिकाणी आनंदाची बातमी दिली, डॉक्टर म्हणाले तसे या तिघांनी देवाला हात जोडले. मिस्टर रत्नपारखी, तुमच्या मिसेस प्रेग्नेंट आहे, त्यामुळे आता तुम्ही मूल दत्तक घेऊ शकत नाही, त्या आश्रम चालवणाऱ्या मॅडम म्हणाल्या. मॅडम, याबद्दल आपण नंतर बोललं तर चालेल का? तोपर्यंत जीविका शुद्धीवर येईल, दीपक म्हणाला तशा त्या हो म्हणाल्या आणि बाहेर निघून गेल्या. जीविकाला शुद्ध आली. मृदुला यांनी तिला उठवून बसवलं. जीविका, देवाने तुझं ऐकलं बघ, मृदुला खुश होऊन म्हणाल्या. जीविकाला काही समजलं नाही. ती गोंधळून त्यांच्याकडे बघायला लागली. जीविका, तू आई होणार आहे. तू प्रेग्नेंट आहेस, मृदुला म्हणाल्या तशी ती शॉक झाली. तिने दीपककडे बघितलं तर त्याने हो म्हणून मान हलवली. जीविकाचे पिरियड मिस झाले होते, पण टेन्शनमुळे तिच्या लक्षात नव्हतं आलं. मी आई होणार आहे? ती तोंडावर हात ठेवून म्हणाली. मृदुला यांनी होकारार्थी मान हलवली. तशी ती मृदुला यांच्या गळ्यात पडली. तिला रडूच यायला लागलं.
आज देवाने माझं ऐकलं मॉम, मी आई होणार आहे, ती रडत हसत म्हणाली. ते चौघेही खूप खुश होते. जीविकाने आजूबाजूला बघितलं. ती आली तेव्हा तिने एक 7-8 महिन्याची मुलगी बघितली. त्यानंतर ती चक्कर येऊन पडली. आता ती त्या मुलीला बघत होती. जीविका, काय झालं? तिची नजर कोणाला तरी शोधत आहे म्हणून दीपक म्हणाला. दीपक, आपण जेव्हा आलो तेव्हा मी इथे एक गोंडस मुलगी बघितली आणि त्यानंतरच मी चक्कर येऊन पडले. तिचा चेहरा बघताच इतकी मोठी आनंदाची बातमी आपल्याला समजली. दीपक, ती मुलगी आपण दत्तक घेऊया. मला ती मुलगी हवी आहे. प्लीज, मला ती मुलगी हवी आहे, जीविका म्हणाली आणि त्या मुलीला शोधायला लागली. एवढ्या मुलांमध्ये जीविकाला ती मुलगी दिसतच नव्हती. जीविका, या अनाथ आश्रमाच्या मॅडम यांनी आपल्याला मूल दत्तक घेण्यास नकार दिला आहे. तू आता प्रेग्नेंट आहे म्हणून त्या म्हणाल्या की आपण आता मूल दत्तक घेऊ शकत नाही. दीपक म्हणाला तसा तिला धक्का बसला. त्या मुलीला बघता क्षणी तिला असं वाटलं की ती तिचीच मुलगी आहे. तिच्याविषयी जीविकाच्या मनात एक ओढ निर्माण झाली होती. हो जीविका, आता आपण मूल दत्तक घेऊ शकत नाही, मृदुला म्हणाल्या. दीपक, काही कर पण मला ती मुलगी हवी आहे. आपण त्या मॅडमांना विनवणी करूया. ते जे म्हणतील ते करूया. ज्या पेपरवर साईन करायला लावतील त्या पेपरवर साईन करूया, पण मला ती मुलगी हवी आहे. आपण दत्तक घेऊया. प्लीज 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 दीपक, मला ती मुलगी हवी आहे. हवं तर आपण या पूर्ण अनाथ आश्रमाचा खर्च उचलूया, पण तेवढी मुलगी आपल्याला द्यायला सांग. Please Deepak, please please. Jeevika Deepak समोर हात जोडायला लागली. ओके ओके, मी बोलून बघतो, दीपकने तिचं म्हणणं मान्य केलं. दीपक, आपण काही करून त्या मुलीला दत्तक घेऊ शकतो, पण तुमचं स्वतःचं मूल आल्यावर तुम्ही तिला जीव लावणार आहात का? असं नको व्हायला की आपलं मूल आल्यानंतर तिच्याकडे दुर्लक्ष केल्या जाईल, मुकेश म्हणाले. मृदुला यांच्या मनात हा विचार आला. डॅड, मी माझ्या पोटातल्या बाळाची शपथ घेऊन सांगते, मी कधीच तिला दूर करणार नाही. स्वतःच्या मुलापेक्षा जास्त जीव लावेल मी तिला. ज्या मुलीमुळे मला आईपण मिळालं तिला मी कसं आईच्या प्रेमापासून वंचित ठेवेल? माझ्या स्वतःच्या बाळापेक्षा जास्त जीव मी तिला लावेल, जीविका म्हणाली.
जीविकाच्या मनात त्या मुलीविषयी असलेलं प्रेम बघून या तिघांनाही ती मुलगी दत्तक घ्यावीशी वाटली. त्यांनी तसा त्या मॅडमांना खूप विनवण्या केल्या. अनाथ आश्रमाचा पूर्ण भार रत्नपारखी परिवाराने उचलला. तिथल्या प्रत्येक मुलाच्या शिक्षणाची, आरोग्याची सगळी काळजी घेतल्या जाईल. त्यांचा खर्च सगळे रत्नपारखी परिवार करणार होते आणि त्या बदल्यात फक्त त्यांना ती मुलगी हवी होती. शेवटी त्या मॅडमचा नाईलाज झाला आणि त्यांनी दीपक जीविकाला ती मुलगी दिली. तिचे निळे डोळे बघून जीविकाला इतका आनंद झाला की तिने पटापट तिच्या चेहऱ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. त्या मुलीचे आईवडील एका ॲक्सिडेंटमध्ये गेले होते. तिला नातेवाईकांनी या आश्रमात आणलं होतं. जीविकाने हे सत्य कधीच कोणाला सांगायचं नाही आणि त्या मुलीलाही कळू द्यायचं नाही म्हणून सगळ्यांकडून शपथ घेतली. इकडे सहस्त्रबुद्धे परिवारसुद्धा जीविकासाठी खूप खुश होता. सगळेजण तिला भेटायला आले होते आणि त्या छोट्याशा प्रिन्सेसला कौतुकाने बघत होते, कारण ती खूपच क्यूट होती. अबोलीलाही ती प्रिन्सेस खूप आवडली. आरव आणि अंशुमन टुकूमुकू तिला बघत होते. तीसुद्धा हसत होती. तिच्या येण्याने रत्नपारखी परिवारात आनंद पसरला होता. तिचं नामकरण करण्यात आलं. अबोलीने तिचं नाव इशिका ठेवलं. 9 महिन्याने रत्नपारखी परिवारात अजून एक बाळ आलं. जीविकाला मुलगा झाला होता. सगळे खूप खुश होते. इशिकाला सुद्धा आता थोडं थोडं समजायला लागलं होतं. जीविकाचा तर ती जीव होती आणि दीपकची खूप लाडकी होती. दोन्ही परिवारात ती एकटीच मुलगी होती, म्हणून सगळ्यात जास्त लाड तिचेच व्हायचे. अबोली तर सारखा तिचा मेकअप करत असायची आणि ते बघून आरवचं तोंड वाकडं व्हायचं. आरवला खूप मेकअप केलेला अजिबात आवडत नाही आणि अबोली पार तिला रंगवून ठेवायची. मग तो इशिकापासून लांबच राहायचा. गट्टी झाली ती अंशुमन आणि इशिकाची. ते दोघं बेस्ट फ्रेंड झाले, सोबतच राहायचे. इशिका कधी सहस्त्रबुद्धेंकडे गेली की ती आणि अंशू अबोलीकडेच असायची. आरव मात्र सगळ्यांपासून लांब राहायचा. त्याला शांतता जास्त आवडायची. जीविकाच्या मुलाचं नाव ईशान ठेवण्यात आलं आणि ते त्या छोट्याशा इशिकाने ठेवलं. डॅडा, इशिका दीपकला आवाज देत होती. तो फोनवर बिझी होता. तिने गाल फुगवून त्याच्याकडे बघितलं तरी त्याचं लक्ष नव्हतं. तिने जीविकाकडे बघितलं. जीविका ईशानचे कपडे चेंज करत होती. मम्मा, तिने जीविकाला आवाज दिला. काय झालं इशू? जीविका तिचं फुगलेलं तोंड बघून म्हणाली. डॅडा बघत नाही, ती म्हणाली तसं जीविकाला हसू आलं. तूच बघ आता, मी काय करू? जीविका हसत म्हणाली. दीपक फोनवर बोलून आत आला. काय झालं प्रिन्सेस? त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि तिच्याकडे आला.
तशी ती त्याच्यापासून दूर चालत गेली. जीविका आणि दीपक ती काय करत आहे ते बघत होते. इशिकाने दीपकचा मोबाईल उचलला आणि सरळ बाथरूममध्ये चालत गेली. दीपक आणि जीविका पण तिच्या मागे गेले. ती काय करत आहे ते त्यांना बघायचं होतं. इशिकाने तो मोबाईल पाण्यात टाकला तसा दीपक पटकन पळाला आणि मोबाईल बाहेर काढला. इशू, माझा फोन खराब होईल बच्चा, तो म्हणाला तसा तिने रडका चेहरा केला. ती तुला आवाज देत होती, तू तिला इग्नोर केलं म्हणून तिला राग आला. आता इथून पुढे लक्षात ठेवायचं, माझ्या इशूला इग्नोर करायचं नाही, जीविका हसत म्हणाली तसा दीपकने डोक्यावर हात मारला. त्याची इशिका म्हणजे दुसरी अबोली होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे. अबोली अग्नेयजवळ येऊन बसली. त्याला ऑफिसला जायचं होतं म्हणून तो त्याची तयारी करत होता. बोला मॅडम, तो म्हणाला. मला मॉमकडे जायचं आहे, अबोली म्हणाली तसं त्याने तिच्याकडे बघितलं. तू 2 दिवसापूर्वीच गेली होती ना? तो म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, 2 दिवस झाले तसं मी माझ्या इशूला बघितलं नाही आहे. मला तिची खूप आठवण येत आहे, अबोली म्हणाली तसा त्याने डोक्यावर हात मारला. अबोली, तू जेव्हा बघावं तेव्हा तिच्याशी फोनवर बोलत असते, तरी तू म्हणते तू तिला बघितलं नाही. रोज तर व्हिडिओ कॉलवर तिलाच बघत असते. त्यामुळे तो आरव चिडायला लागला आहे. तुझं त्याच्याकडे लक्ष कमी झालं आहे, अग्नेय म्हणाला तसं तिचं नाक लाल झालं. तोही असाच आहे तुमच्यासारखा खडूस. इशू किती छान आहे, ती इशिकाचा चेहरा आठवत म्हणाली. जायचं आहे तर जा, पण आरवला सोबत घेऊन जा, तो म्हणाला तशी ती हसली. ओके. ती लगेच रूमबाहेर पळाली. अबोली, रात्री परत निघून यायचं. त्याला ती नसली तर झोप लागत नव्हती म्हणून तो म्हणाला. पण तिने ऐकलं का नाही ते तिलाच माहीत. हे माझी गुडिया, अबोलीने इशिकाच्या नावाने ओरडतच आत आली. तिचा हात धरून आरव चालत येत होता. आत्तू. इशिका लगेच तिच्याकडे दुडूदुडू पळत आली. अबोलीने आरवचा हात सोडला आणि तिला उचलून घेतलं. तसं आरवचे गाल टमाट्यासारखे लाल झाले. अबोलीचा आवाज ऐकून मृदुला बाहेर आल्या. जीविका हॉलमध्येच बसलेली होती. ती त्या दोघांना खेळवत होती. अबोली आता नेहमी इशिकामुळे येत असायची. आरवचे फुगलेले गाल बघून तिला हसायला आलं. अबोली, इशिका आल्यापासून तू माझ्या आरूकडे बघत नाही, पण माझ्या आरूला किती राग आला. जीविकाने आरवला घेतलं. अबोली, आज तू एकटीच आलीस? प्रिया आणि अंशू नाही आले? मृदुला म्हणाल्या. मॉम, प्रिया तिच्या माहेरी गेली आहे.
2-3 दिवसांनी येईल. नाहीतर ती इथे आल्याशिवाय राहील का? अबोली म्हणाली. आत्तू. इशिकाने तिचा चेहरा आपल्याकडे केला. तिला वाटायचं सगळ्यांनी फक्त मलाच बघायचं. ओ रे माझ्या सोन्या. अबोलीने तिच्या गालावर ओठ टेकवले तशी ती खुदकन हसली. अबोली, तिच्याकडे कोणी दुर्लक्ष केलेलं तिला अजिबात आवडत नाही, जीविका म्हणाली आणि तिने दीपकचा मोबाईल कसा पाण्यात टाकला ते सांगितलं. तशी अबोली खूप हसायला लागली. ये बात, आता शोभतेस तू या अबोलीची भाची. अबोलीने खुश होऊन हात पुढे केला तसं इशिकाने तिच्या हातावर टाळी दिली. तसे सगळे हसायला लागले आणि आरवने डोळे फिरवले. दिवसभर इशिका अबोलीकडे होती. आरव फक्त लांबून त्यांना बघत होता. मृदुला यांनी त्याला आपल्या हाताने जेवण भरवलं. त्याला त्याच्या डॅडची आठवण येत होती. संध्याकाळी अग्नेय ऑफिसवरून सरळ आरवकडे गेला. त्याला माहीत होतं तो घ्यायला गेला नाही तर अबोली काही घरी यायची नाही. डॅडी. अग्नेयला बघताच आरव लगेच पळत गेला. तसं अग्नेयने त्याला उचलून घेतलं. आरवच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल आली. मिस्टर सहस्त्रबुद्धे तुम्ही? अबोली त्यांच्याकडे आली. डॅडी, मम्मा मला इग्नोर करते. आरवने लगेच तिची कंप्लेंट केली तसा तिने तोंडावर हात ठेवला. आरव आता चांगला बोलायला लागला होता. अबोली. अग्नेयने अबोलीकडे थोडं रागात बघितलं. तुम्ही त्याच्यावर का विश्वास ठेवता? इशूला घेतलं म्हणून तोच माझ्यावर रुसला होता. माझ्याकडे बघतही नव्हता, ती म्हणाली. जीविका आणि मृदुला यांना हसू येत होतं. आरव नेहमी अबोलीची कंप्लेंट करायचा आणि अबोलीला अग्नेय बोलायचा, पण तेवढ्यापुरता तेवढं. नंतर परत गोड व्हायचे. मामू. इशिकाने आवाज दिला तसं अग्नेयने तिला आपल्याकडे घेतलं. मग तर आरव अजूनच फुगला. त्याची मॉम तर होतीच तिची, आता डॅडा घेईल म्हणून त्याने लगेच अग्नेयच्या गळ्यात दोन्ही हात टाकून त्याला आपल्याकडे ओढलं. छोटा ईशान त्या दोघांकडे बघत होता. माझा डॅडा. इशिका बारीक चेहरा करून म्हणाली. आरव, इशू पण आपलीच आहे बेटा. अग्नेयला तिचा बारीक झालेला चेहरा बघून वाईट वाटलं. आरव एक नाही दोन नाही, सरळ मान फिरवून घेतली. इकडे इशू, मी आहे ना. जीविकाने तिला आपल्याकडे घेतलं तशी तिने लगेच जीविकाच्या खांद्यावर मान टाकली. आरवने तिच्याकडे बघून भुवया उंचावल्या. जणू तो असं म्हणत होता की झाले हिचे नाटकं चालू. सहस्त्रबुद्धे आणि रत्नपारखी परिवार यांचे चारही मुलं हळूहळू मोठे होत चालले. सगळे मिळून मिसळून राहायचे. आरव त्यांच्यात थोडा मोठा होता म्हणून हुकुमशाही त्याचीच जास्त चालायची. ईशानसाठी इशिका होती, ती अजिबात आपल्या भावाला काही बोललेलं सहन करायची नाही.
म्हणून तिचं आणि आरवचं नेहमी भांडण व्हायचं. अंशू मात्र अशावेळी त्याच्या भावाच्या बाजूने राहायचा. मिस्टर सहस्त्रबुद्धे, अबोलीने अग्नीला आवाज दिला. अबोली नेहमी मिस्टर सहस्त्रबुद्धे म्हणते, कधीतरी अग्नी बोल. त्याने तिच्या कमरेवर हात ठेवून तिला आपल्याकडे खेचलं. अहो. तिने दोन्ही हात त्याच्या छातीवर गेले. अग्नी बोल एकदा, तो तिच्या कानाजवळ ओठ फिरवत म्हणाला. तसा तिच्या अंगावर सरकन काटा आला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिला गुदगुल्या होत होत्या. अग्नी, तो त्याच शब्दावर अडला. मला सवय नाहीये. माझ्यासाठी तुम्ही मिस्टर सहस्त्रबुद्धेच ठीक आहे. ती म्हणाली तसा त्याने तिचा कान दातात पकडला. आऊच मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याच्या खांद्यावर मारलं. अग्नी बोल, नाहीतर मी अजून कुठे कुठे चावेल तुला. त्याने तिच्या मानेवर दात रोवले. आ, सोडा मला, मुलं बाहेर खेळताय, त्यांना बघून येते. ती त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवायला लागली, पण त्याने तिला अजून घट्ट पकडलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे तुम्ही, ती पुढे काही बोलणार त्याआधीच त्याने तिच्या खोल गळ्यावर दात रोवले. तसे तिचे हात त्याच्या खांद्यावर घट्ट झाले. अग्नी. नकळत तिच्या तोंडातून अग्नी हा शब्द बाहेर पडला तसा तो हसला. तुम्ही खूप दुष्ट आहात, ती गाल फुगवून म्हणाली. तसं त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला किस करायला सुरुवात केली. अबोलीने आधी त्याला विरोध केला, पण तिचा विरोध काही वेळात गळून पडला. ती पण त्याला साथ द्यायला लागली. अबोलीताई, अबोलीताई. कमलचा आवाज आला तसं अग्नीने तिला सोडलं. अबोलीला हसू यायला लागलं. नक्कीच तुमच्या लाडोबाचं सांगायला आली आहे, अबोली म्हणाली. जा बघ, मी एक कॉल करून येतो, अग्नी म्हणाला तसं ती रूमबाहेर आली. काय झालं कमल? तिने विचारलं. मुलांचं परत भांडण चालू झालं, ती म्हणाली तसं अबोलीने हुश केलं आणि मुलांकडे गेली. काय झालं आरू? अबोलीने विचारलं. त्याचा चेहरा चिडलेला दिसत होता. बरं झाले दी तू आली. या मुलांनी मला वैतागून सोडलं आहे, प्रिया म्हणाली. ती केव्हाची त्यांच्याजवळ होती, त्यांची भांडणं सोडवत होती, पण इशिका आणि आरव काही माघार घेईना. आतू, हा आरव म्हणतो सगळं माझंच ऐकायचं, आम्ही का त्याचं काही ऐकायचं? नटखट इशू लगेच त्याची कंप्लेंट करायला लागली. मम्मा, तू हिचं नको ऐकू, यांना काहीच येत नाही, मी सांगतो तर ऐकत नाही, आरव म्हणाला. आतू, आरव दादा माझ्यावर ओरडला, ईशान रडत रडत म्हणाला. तसं अबोलीने आरवकडे थोडं रागात बघितलं. मम्मा, हा खोटं बोलतो, माझ्या दादा याला ओरडला नाही. अंशू लगेच आरवकडून झाला तसं इशिकाने त्याच्याकडे रागात बघितलं. किती खोटं बोलतो तू अंशू, आरव ईशानवर ओरडला आहे, इशिका गाल फुगवून म्हणाली. बरं बस करा, भांडण करू नका, तुम्ही सगळे आता स्टडी करायला जा, खूप झालं खेळून, जा पटकन. अबोलीने त्यांना स्टडी करायला पाठवलं तसे ते एकमेकांना राग दाखवत निघून गेले. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना असं आहे यांचं, प्रिया म्हणाली तशी अबोली हसली. त्याच दिवशी सायंकाळी दीपक आणि जीविका आले. काही कामानिमित्त ते दोघं बाहेर गेलेले होते. ईशानला इकडे त्याच्या मामाकडे यायचं होतं म्हणून त्यांनी त्या दोघांना सकाळी लवकरच इकडे आणून सोडलं. आता ते त्यांना घ्यायला आले होते. मम्मा, आरव ईशानवर ओरडला, इशिकाने जीविकाला सांगितलं. तो मोठा आहे इशू, ओरडला तर काय झालं, जीविका म्हणाली. रंजना आणि प्रमिला हसायला लागल्या. अबोली तिथंच होती. जीविका असं बोलल्यावर इशूने लगेच तोंड फिरवलं तसं दीपकने तिला उचलून घेतलं. घरी जायचं? तो म्हणाला तशी ती हो म्हणाली. दीपक आणि जीविका निघून गेले. अबोलीला खूप वाटायचं की आरवसाठी इशिका बेस्ट आहे, पण त्या दोघांचं अजिबात पटत नव्हतं. जीविकाने घरी आल्यावर त्या दोघांना जेवू घातलं आणि झोपी लावलं. नंतर ती येऊन बेडवर आडवी झाली. दीपक पण येऊन झोपला तसं तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. जीविका, तुला काय वाटतं, पुढे जाऊन आरव आणि इशिका? दीपक प्लीज, इशू आणि आरवचं कधीच पटणार नाही आणि अजून ते लहान आहे. आत्तापासून त्यांना एक करू नका. मोठे झाल्यावर त्यांचे निर्णय त्यांना घेऊ द्या. काही झालं तरी मी माझ्या इशूच्या मनाविरुद्ध काही करणार नाही, जीविका म्हणाली. आरव दुसरा अग्नेय आहे जीविका, अग्नेयसारखाच समजदार आहे तो, दीपक म्हणाला. त्याला खूप वाटायचं की आरव आणि इशिका मोठे झाल्यावर एकमेकांचे लाईफ पार्टनर बनावे. दीपक, आरव जरी अग्नेयदादासारखा असला तरी त्याची पसंत इशिका नसणार हे मी तुला गॅरंटी देऊन सांगते. त्याच्यासाठी देवाने एखादी लाईफ पार्टनर पाठवली असेल. आणि राहिला प्रश्न माझ्या इशूचा, तर तिच्यासाठी कोणी ना कोणी असेलच, जीविका म्हणाली तसं तिचं बोलणं दीपकला पटलं. आरव, इशिका, अंशुमन आणि ईशान यांचं आयुष्य पुढे काय वळण घेणार होतं हे वरचा ठरवणार होता. अबोली आणि दीपकला वाटायचं की आरव आणि इशिका एकमेकांसाठी बनले आहे. पण जीविका आणि अग्नेयने त्यांच्या मुलांच्या मनाविरुद्ध काही न करायचं ठरवलं होतं. त्यांचे निर्णय त्यांना घेऊ देणार होते. सहस्त्रबुद्धे आणि रत्नपारखी परिवार हशीखुशीनं राहत होते. आरव आणि इशिकाचे वाद दिवसेंदिवस वाढत चालले होते.
काय होणार होतं त्यांचं पुढे जाऊन? ते दोघे एक होतील की आपापले लाईफ पार्टनर दुसरे निवडतील, हे वेळच ठरवणार होती. काजलचं काय झालं, तिचा हिरो कोण आहे, हे सगळं तुम्हाला पर्व 2मध्ये समजेल. आपल्या साटंलोटं गोष्ट लग्नाची या कथेचं पर्व 2चं नाव आहे तू तीच आहेस. लवकरच आपली ही तरुण पिढी तुम्हाला भेटायला येईल. जसं या कथेला भरभरून प्रेम दिलं तसं पर्व 2वर पण भरभरून प्रेम करा. आता हे पहिलं पर्व मी इथेच संपवते. भेटूया लवकरच पुढच्या पर्वात. समाप्त.